आम्ही ज्या महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचाराच्या घटना वाढता आहे त्या संदर्भामध्ये आजार गेल्या काही दिवसामध्ये पुण्यामधले तुम्ही ज्या अत्याचाराच्या घटना वाढल्या असेल तर रोज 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 आपण जेव्हा टीव्ही चालू करतो तेव्हा नवीन कुठली लागू महिला अत्याचाराची घटना ही समोर येतात पुणे आधी आपल्याला म्हणायचं आपण की पुणे तिथे काय होणे जसं आता म्हणायला लागतंय पुणे तिथे पुणेच होणे झालेत काय कारण रोज होणे रोज होणे रोज होणे म्हणजे पुण्याचं आता पुणे नाव करून द्यायला काय हरकत राहिलेली नाही आहे असं म्हणायला लागेल पण आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं कुठलंही गाव असा कुठलाही जिल्हा राहिलेला नाही आहे की जिथे महिला अत्याचाराच्या घटनांची नोंद झाली नाही माध्यमातून सरकारकडे एकच मागणी आहे की जो शक्ती कायदा महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मंजूर झालेला आहे त्या कायद्यामध्ये अशा काही तरतुदी केलेल्या होत्या की जेणेकरून गुन्हेगारांवरती आळा घालण्यासाठी मदत झाली असते तो शक्ती कायदा तीन साडेतीन वर्ष झाले अडघडीत पडला आहे तो का मंजूर केला गेला नाही सेंट्रल गव्हर्नमेंटकडून आला नाही याचे अनेक मानकरित प्रश्न आम्हाला आहेत त्या उत्तर उत्तरं मागतोय त्याचबरोबर जेव्हा अशा घटना महाराष्ट्रामध्ये होत आहेत तेव्हा पोलीस यंत्रणा काय करते त्या पोलीस यंत्रणा त्यांच्यावर कडक कारवाई का करत नाहीये हाही आमचा सवाल आहे कारण अनेक ठिकाणी आपण बघतोय की घटना नोंदवायला देखील महिला जिच्यावर अत्याचार झालेला त्या महिलेला संघर्ष करावा लागतो दोन दोन चार चार दिवस ही घटना नमूद केल्या जाते का तर ते रेकॉर्ड रेकॉर्डवर येऊ केल्यानंतर दहा दहा बारा बारा वर्ष जर आम्हाला न्याय मिळत नसेल माझ्या माता न्याय मिळत नसेल तर त्या न्यायाला अर्थ राहत नाही शेवटी म्हणतात जस्टिस डिले जस्टिस डिलायला पडतच आहे ना जर त्या फक्त मला असं वाटतं काहीतरी फक्त चांगलं मेकअप करून हायली फायली चांगलं जायचं आणि सगळ्या पक्षाच्या कार्यक्रमांमध्ये म्हटतय तर एवढंच किती काम दिसतंय त्यांच्या जवळ त्यांच्या पुण्यामध्ये ज्या घटना झालेल्या आहेत त्या घटनांवरती त्यांना त्यांचं साधं वक्तव्य चिकार शब्द आलेला नाही आहेत काल गुलाबराव पाटील यांनी जे वक्तव्य केलं त्याच्यावर त्या बोलल्या नाही आहेत स्वारगेटच्या घटनेमध्ये ज्या त्यांच्याच सत्ताधारी पक्षाच्या आमदारांचे जे सहकारी होते त्याच्यावर त्या बोललेल्या नाही आहेत अशा मंत्रिमंडळातल्या अनेक मंत्र्यांवरती महिला अत्याचाराच्या घटना नोंद आहेत त्यांच्या राजीनाम्याची त्या मागणी त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात म्हणजे त्या कुठल्या तरी एका पक्षाच्या आहेत ज्या संपूर्ण महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष नाहीये त्या महिला आयोग म्हणजे फक्त सत्ताधारी पक्षाच्या बाजूचीच हे करणारच महिला आयोग आहे यांच्या मंत्र्यांचं तर आपण खरं सत्कारच केले पाहिजे खरं सत्ताधारी मंत्र्यांनी बनवणं घेतलेलं आहे की महिला अत्याचाराच्या घटना करतायत असं समोर येत आहे जे गुलाबराव पाटील यांनी जे काल वक्तव्य केलेलं आहे त्याचा मी निषेध करते की त्यांनी त्यांच्या जबाबदारीतून मुक्त झाल्यासारखं वक्तव्य केलंय की आता महिलांनी त्यांच्या फोर्समध्ये राख की आज आता बघिनी जेव्हा पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवल्याचा जातात तक्रारीला आम्हाला अडचण आम्ही तक्रार नोंदवल्या गेली तरी आम्हाला न्याय व्यवस्था लवकर न्याय देत नाही जी न्याय आम्हाला लवकरात लवकर मिळणं अपेक्षित असतो तो दहा पंधरा वर्ष झाल्यानंतर आम्हाला न्याय मिळायला जर लागत असेल तर हा उशीर पण आमच्या काही कामचा नाही आणि अशी न्याय व्यवस्था जी आम्ही सांगतोय की अरे की आता तुम्हाला कठोर कायदे करणं गरजेचं आहे सरकार साधं ऐकायला तयार नाही तुम्हाला ऐकायचं नाही तुम्हाला महिलांना न्याय द्यायचा नाही येत आम्हाला मोकळे घेऊन द्या आम्ही आमच्यावरती पुढे अत्याचार केला तर त्याचा बघितलं असेल की विधानसभेची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीचे आणि मतं मिळवण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या तऱ्हेने प्रलोवणं देण्यात आली पंधराशे रुपये आम्ही तुम्हाला देतो आहे भविष्यामध्ये लगेच तुम्हाला आम्ही एकवीसशे रुपये करून देऊ पहिल्याच अधिवेशनामध्ये म्हणजे सर्वांना असल्यामुळे पहिल्या अधिवेशनामध्ये तुम्हाला एकवीसशे रुपये आम्ही या मानधनामध्ये वाढ करून देऊ असं वक्तव्य मुख्यमंत्री महोदयांनी केलं होतं आणि आज अपेक्षा आहे आम्हाला की आज तुम्ही जेव्हा अर्थसंकल्प सादर करतात तेव्हा ही जी दिलेली आश्वासनं आहेत जी तुम्ही शेतकऱ्यांना दिलेली कर्जमाफीची तुम्ही वीज बिल माफीची जी माफी अशी अन्य तुम्ही जी आश्वासनं लोकांना देऊन मतं घेतली ती संपूर्ण आश्वासनं या सरकारने पूर्ण करण्याची हा अर्थसंकल्पामध्ये तरतूद करावी एवढी आमची आजच्या मागणी ओके